धक्कादायक बातमी समोर येते सांगलीच्या शिराळा तालुक्यातून. अंगावर वीज पडून महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सुनंदा लक्ष्मी पाटील असं त्या महिलेचं नाव आहे. तडवळे तालुका शिराळा इथं शेतात गेलेल्या सुनंदा पांडुरंग पाटील वय 45 यांच्या अंगावरती वीज पडून मृत्यू झालाय. ही घटना काल संध्याकाळी 5:30च्या दरम्यान घडली आहे. पुतण्या सूरज पाटील यांनी शिराळा पोलिसात माहिती दिली आहे. शिराळा पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे, सुनंदा लक्ष्मी पाटील, नंदा पाटील, शांताबाई पाटील यांच्यासोबत मोरणा नदीकाठी भांगरणीस गेल्या होत्या. संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह गारांचा पाऊस सुरू झाला. सुनंदा घरी निघाल्या असता त्यांच्या अंगावरती वीज पडून जागीच ठार झाल्या. सोबतच्या महिलांनी आरडाओरडा केला असता शेतकऱ्यांनी धाव घेतली. पोलीस पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पोलिसांना घटनेची माहिती दिलेली आहे. सुनंदा इतर महिलांसोबत शेतीपासून 15 ते 20 फूट आल्या. घाईघाईत निघताना चप्पल राहिल्याचं त्यांच्या लक्षात आलं. ते आणण्यासाठी परत गेल्या. चप्पल हातात घेऊन परत फिरल्या असताना अंगावरती वीज पडली. सुनंदा यांच्या अंगावर विजेचा लोळ कोसळल्यानं महिलांचा भीतीनं थरकाप उडाला. तसंच संध्याकाळी 5 वाजता तडवळे परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं अनेक घरांचे पत्रे व छप्पर उडाले असून पिकांचंही नुकसान झालंय. प्रवेशद्वारावरील मुख्य रस्त्यावर झाड उन्मळून पडल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. तुफान पाऊस झाल्यानं घटनास्थळी सुमारे 1.5 किलोमीटर अंतर पोलिसांसह ग्रामस्थांना चिखल तुडवत जावं लागलं.